बातमी मनसे संदर्भात आहे. उद्या मनसे आणि ठाकरे गटाची महत्वाची बैठक पार पडणार आहे. उद्या सकाळी 9 वाजता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुंबईतील मनसेच्या शाखाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्षांसोबत ही महत्वाची बैठक असेल. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. तर MIG club Vandre या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या मनसे आणि ठाकरे गटाची बैठक पार पडणार आहे. तर बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची एकत्रित बैठक होते. उद्या संध्याकाळी 4 वाजता शिरोडकर हायस्कूल या ठिकाणी दुसरी बैठक होणार आहे. बेस्टच्या निवडणुकीमध्ये उत्कर्ष पॅनलमधून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र 18 ऑगस्ट रोजी होणार असल्याची माहिती मिळते. तर मतदान होत आहे 18 ऑगस्टला आणि त्याच अनुषंगाने आता इथे देखील ठाकरे बंधूंची युती बघायला मिळते. उद्या बेस्ट कामगार सेना आणि मनसे बेस्ट कामगार सेनेची एकत्रित बैठक आहे. या संदर्भात देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. देवेंद्र,
वर्षा, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीसाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. दोन्ही ठाकरेंच्या ज्या बेस्टच्या युनियन आहेत त्या एकत्रित येत उत्कर्ष पॅनलच्या माध्यमातून ही पतपेढीची निवडणूक लढवतात आहे आणि याच निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगे बेस्ट कर्मचाऱ्यांची जी सभा मेळावा जो आहे तो दोन्ही ठाकरेंच्या संघटनांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. यापूर्वी देखील गोरेगाव इथे एक मेळावा पार पडलेला आहे आणि आता दादर इथे देखील एक मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यासाठी दोन्ही बाजूचे युनियनचे पदाधिकारी आणि नेते मंडळी जी आहेत ती उपस्थित राहणार आहेत.
शीतल, देवेंद्र, या बैठकांकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. उद्या मनसे आणि ठाकरे गटाची ही एक महत्वाची बैठक पार पडणार आहे. उद्या सकाळी 9 वाजता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुंबईतील मनसेच्या शाखाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष यांच्यासोबत बैठक पार पडेल.